हत्येनं शहर हादरलं, जयसिंगपुरात धारदार शस्त्राने वार करून तरुणाची निर्घृण हत्या. जयसिंगपूर शहरातील गल्ली क्रमांक तेरामध्ये एका एकतीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज उघडकीस आली आहे. बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी पहाटे ही घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे आणि खळबळीचे वातावरण निर्माण झाले आहे. मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट, वय तीस असे असून तो जयसिंगपूर येथील स्थानिक रहिवासी होता. ही घटना पहाटे चारच्या सुमारास उघडकीस आली आहे. सुनीलवर अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने अनेक वार करून त्याची निर्घृण हत्या केली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला आहे. या खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा प्राथमिक तपास सुरू केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात येत आहेत. काही संशयितांची चौकशी केली जात असल्याचे समजते. या घटनेमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छडा लावला जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान ऐन दिवाळी सणात सुनील पाथरवटच्या हत्येमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस अधिक तपास करत असून खुनामागील पार्श्वभूमी काय होती हे समोर येणे बाकी आहे.